मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक अशी योजना जी यशस्वी योजना असल्याचं राज्य सरकारनं सांगितलंय. पण आम्ही लाडकी बहीण योजना थांबवली पाहिजे का, असा सवाल थेट सर्वोच्च न्यायालयानंच राज्य सरकारला केलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची देशपातळीवर चर्चा सुरू आहे. असं असताना सर्वोच्च न्यायालयानं असं का म्हटलंय? सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारवर ताशेरे का ओढलेत आणि मुळात ते प्रकरण कोणतं आहे ज्यामुळं सर्वोच्च न्यायालयाला या योजनेबाबत बोलावं लागलं? एकंदरीत सर्वोच्च न्यायालयातल्या सुनावणीत नेमकं काय घडलं हे जाणून घेऊयात या व्हिडिओतून सविस्तर. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. मध्य प्रदेश सरकारच्या लाडली बहना या योजनेच्या धर्तीवर राज्यात लाडकी बहीण योजना आणण्यात आली. महायुती सरकारच्या या महत्वाकांक्षी अशा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशाचं कौतुक मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करतायत. राज्यभर यासाठी मोठमोठे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. सध्या देशपातळीवर या योजनेची मोठी चर्चाही सुरू आहे. पण ही लोकप्रिय योजना अडचणीत येणार का असा प्रश्न निर्माण झालाय. कारण आता सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला या योजनेवरून चांगलंच झापलंय. आम्ही लाडकी बहीण योजना थांबवली पाहिजे का असा सवालच सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई यांनी महायुती सरकारला केलाय. राज्य सरकार केवळ टाळाटाळ करत असल्याचं सांगत न्यायालयानं राज्य सरकारवर ताशेरे ओढलेत. पण सर्वोच्च न्यायालयानं कोणत्या प्रकरणावरून राज्य सरकारची ही कानउघडणी केली आहे ते पाहूया. सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती बी आर गवई आणि के व्ही विश्वनाथन यांच्या खंडपीठासमोर टी एन गोदावर्मन प्रकरणाची सुनावणी सुरू होती. एका फिर्यादीनं दावा केला होता की त्यांच्या पूर्वजांनी एकोणीसशे पन्नास मध्ये पुण्यात चोवीस एकर जमीन खरेदी केली होती. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये राज्य सरकारनं ती जमीन ताब्यात घेतली होती, तेव्हा त्यांनी दावा दाखल केला होता. ही जमीन पुण्यातल्या पाषाणमधली आहे. सर्वोच्च न्यायालयात फिर्यादीच्या बाजूने निकाल लागला. त्यानंतर या आदेशाची अंमलबजावणी करण्याची मागणीही करण्यात आली. मात्र राज्य सरकारनं ही जमीन संरक्षण संस्थेला दिल्याचं म्हटलं. संरक्षण संस्थेनं सांगितलं तो वादाचा पक्ष नाही आणि त्यामुळं त्यांना तिथून काढता येणार नाही. त्यानंतर अर्जदारानं आपल्याला पर्यायी जमीन देण्यात यावी अशी विनंती करत मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. मात्र दहा वर्ष उलटूनही राज्य सरकारनं फिर्यादीला पर्यायी जमिनीचं वाटप केलं नाही. या कारणावरून मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला खडे बोल सुनावले होते. त्यानंतर दोन हजार चार मध्ये अखेर अर्जदाराला पर्यायी जमीन देण्यात आली. त्यानंतर केंद्रीय अधिकार प्राप्त समितीनं अर्जदाराला सांगितलं की ही जमीन अधिसूचित वनक्षेत्राचा भाग आहे. मात्र याचिकाकर्त्यांना मोबदला दिला नसल्यानं हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं. ही जमीन पुण्यातल्या पाषाणमधली आहे. याच जमिनीचा मोबदला देण्याच्या प्रकरणाची सुनावणी सर्वोच्च न्यायालयात झाली. न्यायालयाच्या आदेशानंतरही त्या जमिनीचा मोबदला दिला गेला नाही. सर्वोच्च न्यायालयानं मोबदला देण्याचे आदेश दिल्यानंतरही महाराष्ट्र सरकारनं प्रतिज्ञापत्र दाखल केलं. त्यात म्हटलं की आम्ही पुणे महापालिकेच्या जागेत दुसरी जागा द्यायला तयार आहोत.
त्यावर न्यायमूर्ती भूषण गवई चांगलेच संतप्त झाले. सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला या उत्तरावर आपण समाधानी नसल्याचं सांगितलं. सलग चौथ्यांदा या प्रकरणाची सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयानं लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केला. न्यायाधीश गवई सरकारच्या वकिलांना म्हणाले, तुम्ही फक्त सरकारचे पोस्टमन आहात का? तुम्ही जमिनीच्या बदल्यात पैसे देताय की जमीन देणार हे स्पष्टपणे सांगा, अन्यथा आम्ही लाडकी बहीण योजना बंद करायची का, असा सवाल न्यायालयानं केला. त्यानंतर राज्य सरकारचे अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमार यांना पुढच्या सुनावणीला हजर राहण्याचे आदेश न्यायालयानं दिलेत. तसंच राजेश कुमार यांना कारणे दाखवा नोटीस बजावत नवं प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देशही न्यायालयानं दिलेत. या सुनावणी दरम्यान राज्य सरकार या प्रकरणी गंभीर नाहीये अशी सध्याची स्थिती आहे असं न्यायालयानं म्हटलंय. सरकार फक्त ही सुनावणी पुढे ढकलण्याचा प्रयत्न करताय, वेळकाढूपणा करताय. पुढच्या सुनावणीला आम्ही काहीही ऐकून घेणार नाही, जनहिताचा निर्णय घेणार आहोत असं सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला ठणकावलं. राज्य सरकारनं या प्रकरणी तात्काळ लक्ष घालून याला प्राथमिकता द्यावी. जर योग्य पद्धतीनं हे प्रकरण हाताळलं नाही तर कोर्ट अवमानाचा खटला दाखल करून घेऊ, या शब्दात राज्य सरकारचे वकील निशांत कांतेश्वरकर यांची न्यायालयानं कानउघडणी केली. एकीकडे महायुती सरकारनं अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करत त्यासाठी विशेष निधीही मंजूर केला. योजनेच्या माध्यमातून आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना राज्य सरकार प्रति महिना पंधराशे रुपयांचा हप्ता देणार आहे. या योजनेचे दोन हप्ते पात्र महिलांच्या खात्यात जमा देखील झालेले आहेत. ही योजना हवी असेल तर महायुतीला मतदान करा असं सांगायलाही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री विसरत नाहीयेत. पण दुसरीकडे न्यायालयाने आदेश देऊनही जमीन किंवा जमिनीच्या मोबदल्यात पैसे असं काहीच राज्य सरकार देत नाहीये. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला खडे बोल सुनावलेत. आता या सगळ्या प्रकरणात राज्य सरकार नव्या प्रतिज्ञापत्रात काय माहिती देणार हे पाहावं लागेल. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.